आता हे काय आहे नवीन असं ज्यांना वाटतंय ना त्यांनी व्हिडिओ कंटिन्यू पहा, खूप छान आहे. तर सगळ्यात आधी पाववाटी तुरीची डाळ घेतली, छान मीडियम आचेवरनं खरपूस असं भाजून घ्यायचं. त्यानंतर समप्रमाणात म्हणजेच पाववाटी हरभऱ्याची डाळ घेतली, चणा डाळ, ती पण छान मीडियम फ्लेमवर खरपूस रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचं. आता त्याच्या अर्ध म्हणजे पाऊणच्या पण पाऊण वाटी मी मुगाची डाळ घेतली, ती पण छान भाजून घेतली. त्यानंतर कढीपत्ता टाकले. कढीपत्ता तुम्ही सात ते आठ पानं टाकण्यापेक्षा सतरा अठरा पानं टाका, खूप छान चव येते. ते पण छान ना त्यातलं मॉइश्चर जाईपर्यंत भाजून घ्यायचं. थोडंसं जिरं आणि सुक्या मिरच्या पण टाकायच्या. आता हे मिश्रण थंड झालं ना, चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडा हिंग टाकायचा आणि मिक्सरला वाटून घ्यायचं एकदम बारीक असं. आणि मिक्सरला वाटला ना, वाव काय मस्त सुगंध येतो. आणि हे जे दिसतंय ना अमृतपेक्षा पण भारी लागतं बरं का. तर काय करायचं आहे, गरमागरम भात घ्यायचा आहे. जर का इंद्रायणी भात असेल ना तर एकच नंबर. गरम गरम भातावर छान दोन चमचे तूप टाकायचं, वरतून ही पावडर टाकायची एक चमचा आणि छान एन्जॉय करायचं. आधी खाऊन तर बघा, मग समजेल.